यवतमाळ तालुक्यातील साकूर गावात अघोरी कृत्य करण्याचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर यवतमाळ ग्रामीण पोलिसांनी तात्काळ छापा टाकून कारवाई केली. घरातील एका खोलीत मोठा खड्डा खोदलेला आढळून आला. त्या खड्ड्याच्या बाजूला लिंबू, नारळ, ओटीचे साहित्य यासारखी अघोरी कृत्यात वापरली जाणारी साधने सापडली. या कारवाई दरम्यान पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेतले असून एक आरोपी फरार झाला आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपीची नावे अशी आहेत: आकाश सोननाके, कुणाल खेकारे, वृषभ तोडसकर, प्रदीप इळपाते आणि बबलू येरेकर. पोलिसांकडून पोलीस तपास सुरू आहे.
गोपनीय माहिती मिळाली की साकूर मूळ गाव येथे काही इसम हे गुप्तधनासाठी जमलेले आहेत. अशा गोपनीय माहितीवरून आम्ही तिथे स्टाफसह जाऊन, पंचासह जाऊन तिथे छापा टाकला असता त्या ठिकाणी पूजेचे साहित्य जसं की नारळ, लिंबू, पूजे इतर पूजेचे साहित्य व तिथे खड्डा खणलेला मिळून आला. त्यावरून आम्ही पाच आरोपी त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि सदर प्रकरणी गुन्हा दाखल करून कायदेशीर तपास सुरू आहे. आणि असे अघोरी प्रकार यापुढे कुठे घडत असतील तर आम्ही ते नक्कीच हाणून पाडू. मी ह्या अनुषंगाने जनतेला असं आवाहन करेन की अशा ज्या अंधश्रद्धा आहेत आणि अघोरी प्रकार आहेत अशा न करता स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवून आपण सोनं मिळवावं, प्रगती करावी आणि अशा अघोरी प्रकारातून एखादा बळी वगैरे देण्याचा प्रयत्न करू नये. तसा काही प्रकार झाला तर पोलीस दल सतर्क असून त्यावर कडकच्या कडक कायदेशीर कारवाई करू. यामध्ये एकूण पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. एक आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेला आहे आणि तपासामध्ये पुढे निष्पन्न होईल तेवढे आम्ही आरोपी निष्पन्न करून त्यांच्यावर विरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करू.